Audio Jungle.
Shri क्षेत्र रामेश्वर महादेव मंदिर मळेगाव थडी आश्रमाचे मठाधिपती कैलासानंद गिरीजी महाराज यांचा अभिष्टचिंतन सोहळा संत महंतांच्या उपस्थितीत संपन्न. निष्काम कर्मयोग राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मोहनगिरी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने व महिलागिरी महाराज यांच्या कृपेने श्री क्षेत्र रामेश्वर महादेव मंदिर मळेगाव थडी आश्रम येथील दिनांक 18 डिसेंबर 2023 रोजी महानर्मदा कृपांकित मठाधिपती परमपूज्य स्वामी कैलासानंद गिरीजी महाराज यांचा 29वा अभिष्टचिंतन सोहळा साजरा करण्यात आला आहे. या प्रसंगी बाबाजींच्या पालखीचे पूजन परमपूज्य श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज व सर्व संत महंतांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी सद्गुरु कृपा नूतन कुटियाचे पूजन देखील सर्व संत महंतांच्या हस्ते संपन्न झाले आहे. या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी परमपूज्य श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज, राष्ट्रीय अध्यक्ष पंचदशनाम जुना आखाडा निलगिरी पर्वत त्र्यंबकेश्वर, त्याचबरोबर परमपूज्य मठाधिपती गुरुवर्य रमेश गिरीजी महाराज, परमपूज्य संदीप गिरीजी महाराज रोकडा हनुमान येवला, परमपूज्य विमलगिरीजी महाराज दहेगाव आश्रम, परमपूज्य भोलेगिरीजी महाराज, परमपूज्य गोवर्धन गिरीजी महाराज सुरेगाव, परमपूज्य विकास गिरीजी महाराज मायगाव देवी, परमपूज्य लक्ष्मण गिरीजी महाराज, परमपूज्य सुनील गिरीजी महाराज, परमपूज्य बालक गिरीजी महाराज, परमपूज्य लक्ष्मण गिरीजी महाराज, परमपूज्य नरेशानंद गिरीजी महाराज शिर्डी, परमपूज्य भीमराव महाराज शिर्डी, परमपूज्य नित्यानंदजी महाराज शिर्डी, हरिभक्त परायण दत्त महाराज वैद्य, परमपूज्य पंढरीनाथ गिरीजी महाराज, हरिभक्त परायण भागवताचार्य रेखाताई गायकवाड, त्याचप्रमाणे परमपूज्य स्वामी कैलासानंद गिरीजी महाराज यांच्या मातोश्री लता माधवराव सातपुते या देखील उपस्थित होत्या. असे अनेक संत महंत या प्रसंगी उपस्थित होते. परमपूज्य मठाधिपती स्वामी कैलासानंद गिरीजी महाराज यांचा 29वा अभिष्टचिंतन सोहळा संपन्न झाला आहे. या प्रसंगी संत महंतांनी परमपूज्य स्वामी कैलासानंद गिरीजी महाराज यांना आशीर्वाद देऊन त्यांच्या आध्यात्मिक क्षेत्रात प्रगती होऊन मानवाचे कल्याण होऊन त्यांना आशीर्वाद दिला आहे. या प्रसंगी 1008 परमपूज्य महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज यांनी अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्ताने श्री कैलासानंद गिरीजी महाराज यांना आशीर्वाद देऊन म्हणाले की कैलासानंद गिरीजी महाराज 108 श्री महंत ही पदवी त्यांच्याकडे आहे. जो धर्म कार्य करत असतो त्याच्या पदरात आपोआपच पदवी पडत असते. मळेगाव पुढील वर्षी काहीतरी उत्कर्ष दिसल्याशिवाय राहणार नाही हे निश्चितच आहे, असे उद्गार श्री परमपूज्य श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज यांनी काढले आहे. या प्रसंगी परमपूज्य कैलासानंद गिरीजी महाराज यांच्या मातोश्री लताताई गोरख सातपुते या देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित होत्या. आपला मुलगा आध्यात्मिक क्षेत्रात प्रगती करत असून जनकल्याणाच्या मार्गावर असून त्यांना त्यांचा अभिमान वाटत आहे. अनेक तरुण संस्कारिक जीवनात जगत असतात, परंतु आपला मुलगा आध्यात्मिक क्षेत्रामध्ये जनकल्याणाच्या मार्गावर गेला असून त्यांचा सार्थ अभिमान त्यांना वाटला आहे. त्यामुळे त्या भावनिक होऊन त्यांना त्या आनंद अश्रू आले होते.
जीवना
आई माझी मायेचा सागर, तिला तिने.
कृपया आईनं दोन्ही हात ठेवायचे आहे डोक्यावरती. दोन्हीचे दोन्ही हात भरभरून आशीर्वाद द्यायचे.
तडपत्या उन्हात, रखरखत्या रानात, तडपत्या उन्हात, रखरखत्या रानात, राहिली समाजासाठी तू कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे हिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, तिला तिने आकार. सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ.
म्हणून यानंतर
याप्रसंगी बाप्पू चव्हाण यांच्यासह समस्त ग्रामस्थ व सर्व भाविक भक्त परिवार यांनी या कार्यक्रमासाठी मोठे परिश्रम घेतले आहे.
राष्ट्रसंत जनार्दन स्वामी बाबाजींच्या कृपेनं, सद्गुरू जनार्दन स्वामींच्या शुभ आशीर्वादानं, बाबाजींच्या परिवारातील सर्व संतांच्या उपस्थितीत आदरणीय भुलगिरीजी महाराज, आदरणीय संदीपगिरीजी महाराज, आदरणीय विमलगिरीजी महाराज, अनेक संत या ठिकाणी उपस्थित आहे. प्रथमतः आलेल्या संतांचा आपण टाळ्याच्या गजरात स्वागत करूया.
आजचं जे निमित्त आहे, वास्तविक आज चंपाषष्ठी आहे, आज वास्तूचं पूजन आहे. राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामींच्या ध्यान मंदिराचं या ठिकाणी मोठ्या उत्सवानं पूजन करून, प्रवेश करून आज आमच्या बाबाजींच्या परिवारातील अतिशय उत्कर्ष कार्य करणारे, बाबाजींच्या कार्यामध्ये नवीनच एका म्हणतात ना, येवलेसे रोप लाविले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी, असं मोठं कार्य करणारे आणि अनेक संतांना धरून चालणारे आमचे आदरणीय 108 श्री महंत कैलासगिरीजी महाराज यांचा आज प्रगट दिन आहे. विशेष म्हणजे 29 वर्ष आज वाढदिवस म्हणतात आपण त्याला, परंतु प्रगट दिवस म्हणावं. संतांच्यामध्ये प्रगट दिवस असतो, म्हणून अशा प्रगट दिनाच्या निमित्तानं सर्व संत भक्तमंडळ, भाविक भक्तगण उपस्थित आहे. सर्वांना आज आपण विशेषतः बाबांना खूप खूप भावी आयुष्य, सुख समृद्धीचं आयुष्याचं आणि धर्मकार्यात जावं यश या अभिष्टचिंतनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि आशीर्वाद देऊन या ठिकाणी थांबूया. बाकीचा कार्यक्रम आपण बघूया. जय जनार्दन, जय जनार्दन, जय. असं आहे, एकतर मळेगाव हे गोदावरीच्या कुशीत आहे, हे आपलं मुळात भाग्य आहे. कुंभमेळा हा गोदावरीचं उगमस्थान म्हणजे त्र्यंबकराज आहे. अशा त्र्यंबकराजातून आलेली ही गोदावरी मैया आहे आणि गोदावरीच्या मैयामध्ये हे नीलकंठेश्वर महादेव मंदिर, बरोबर आहे, रामेश्वर महादेव मंदिर आहे. आणि आमच्या या बाबाजींच्या परिवारामध्ये आज तुम्ही म्हणतात पदवी, तर त्यांना 108 श्री महंत आज पदवी आहे या ठिकाणची. आणि विशेष अजूनही आखाड्यामध्ये बाबाजींच्या परिवारामध्ये काम करत गेले तर अजूनही मोठ्या पदाला जाईल, कारण जो धर्म कार्य करतो त्याच्या पदरात आपापच पदवी पडत असते. त्यामुळं कुठल्याही प्रकारचा संशय नाही. आमचे सर्व महंत 108 श्री महंत आहे आणि त्यानंतर मोठ्या मोठ्या पदाला आपोआपच, कारण कार्य बघून आपल्याला हे मळेगाव आहे ना, या मळेगावमध्ये आपल्याला निश्चित पुढील वर्षापर्यंत काहीतरी उत्कर्ष दिसल्याशिवाय राहणार नाही, हे निश्चित आहे. जय जनार्दन. ओम नमो नारायण.
जनार्दन स्वामी मनुगिरीजी महाराज, परमपूज्य बाबाजींच्या कृपा आशीर्वादानं आज या ठिकाणी भगवान रामेश्वर महादेवाच्या सान्निध्यामध्ये आणि गोदामाईच्या कुशीमध्ये आमच्या बाबाजींच्या परिवारामधील एक उगवतं कार्य करणारं आमचं संन्यासी व्यक्तिमत्व परमपूज्य स्वामी कैलासानंदगिरी महाराज यांच्या प्रगट दिनाच्या निमित्तानं सर्व संत वृंद या ठिकाणी आलेत. त्यामध्ये प्रामुख्याने आमच्या आखाड्याचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा ज्येष्ठ महामंडलेश्वर परमवंदनीय परम आदरणीय परमपूज्य स्वामी शिवगिरीजी महाराज, स्वामी भुलीगिरीजी महाराज, परमपूज्य विमलगिरीजी महाराज, आणि सर्व संतवृंद या ठिकाणी आले, त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. वेळ झालेला आहे आणि यानंतर फक्त बाबाजींचं, शिवगिरी बाबांचं आशीर्वचन होईल आणि नंतर बाबांचं आभार प्रदर्शन होऊन कार्यक्रमाची सांगता होईल. बाबाजींच्या कार्यामध्ये येणं, एका शिवयोगाच्या कार्यात आपलं योगदान देणं, बाबाजी सांगायचे पूर्वजन्माच्या पुण्याशिवाय किंवा पूर्वपुण्याशिवाय शक्य नाही. म्हणून जे काही महात्मे आज या गुरुदेवांच्या कार्यात आलेत, हे कधी ना कधी, केव्हा ना केव्हा बाबाजी सांगायचे रामावतार सुद्धा हे माझ्यासोबत होते. एवढा आशीर्वाद बाबा देत होते. आणि म्हणून हे कुणी आत्ता आलं, कोणी अजून येतील किंवा कधी आधी आलेत, पण ते गुरुदेवांच्या इच्छेशिवाय येऊ शकत नाही. म्हणून आपण असं मानायचं नाही का बाबा बाबाजी नंतर आलेत म्हणून हे नवीन आहेत किंवा बाबाजी कार्य योग्य नाहीत, असं नाही. प्रत्येक जण, प्रत्येक संत, प्रत्येक महात्मा हा त्याच्या श्रद्धेने बाबाची सेवा करतो. म्हणून या निमित्तानं आमच्या परमपूज्य कैलास बाबांना गुरुदेवांचे विचार, आचार आणि कार्य वाढवण्यासाठी दीर्घायुष्य लाभावं, त्यांच्या हातून धर्मकार्य घडत राहावं आणि त्यांची सेवा गुरुदेवांच्या अर्पण होत व्हावी, असं एक आपण आशीर्वचन देऊन आपले वाणी विराम देऊ. सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज की जय.
यानंतर
समप्रभ. निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमो नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो जनेश्वरा, गुरुर् साक्षात जनार्दन स्वामी तस्मै श्री ओम जनार्दनाय नमो नमः. प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आपल्या धर्मनगरीमध्ये मळेगाव थडीमध्ये राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी गुरुमाऊलीचे कृपेने, मैलागिरीजी महाराजांच्या कृपाने व पवित्र पावन गौतमी गोदावरी मैयाच्या काठावरती भगवान रामेश्वराच्या महादेव मंदिराच्या प्रांगणामध्ये प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या त्यांच्या कृपा आशीर्वादाने राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी गुरुमाऊलीचे कृपापात्र शिष्य अनंत विभूषित श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी बाबा यांचं सर्वप्रथम आपण टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे परमपूज्य फुलगिरीजी बाबा, परमपूज्य संदीपगिरीजी बाबा, परमपूज्य विमलगिरीजी महाराज, त्याचप्रमाणे परमपूज्य गुरुवर्य श्री श्री 108 महंत स्वामी राघवेश्वरानंद गिरीजी बाबा, त्यांची प्रकृती ठीक नसल्यामुळे ते आले नाही, त्यांनी सकाळी आशीर्वचन दिलेले आहे. त्याचप्रमाणे सर्व साधू संत, सर्व स्वरांजली, सर्व भक्तमंडळ व आलेले अतिथीगण, आज या अभिष्टचिंतन सोहळ्याचं निमित्त आहे, कारण ज्यांच्या कृपा आशीर्वादाने, ज्यांच्या पाठिंब्याने, कारण वडिलांचं आणि आईचा आशीर्वाद आपल्याला तर प्रथम लागतोच, पण सद्गुरू ज्यांच्या कृपा आशीर्वादाने आपण हे धर्माचं कार्य करत असतो, असे परमपूज्य श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी बाबा यांचा कृपाछाया आमच्यावरती आहे. त्याचप्रमाणे राघवेश्वरानंद गिरीजी बाबा त्यांचीही आमच्यावरती कृपा आहे आणि सर्व साधू संतांची कृपा आमच्यावरती आहे. सर्वप्रथम या छोट्याशा सेवा जो सेवाधारी आहे त्याच्या विनंतीला मान देऊन सर्व महाराज मंडळी, सर्व गुरुवर्य या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल आश्रमाच्या वतीने, मळेगाव थडी ग्रामस्थांच्या वतीने सर्व महाराज मंडळींचे एकदा जोरात टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे सर्व ग्रामस्थ, पंचक्रोशीतील भक्तमंडळ व आलेले सर्व लांब लांबून जे भक्तमंडळ आलेले आहे त्यांना धन्यवाद. आता सर्व बोलण्यासारखं तर तसं काहीच नाही. सर्व महाराज मंडळींनी आपल्याला आशीर्वचन दिलेले आहे आणि सर्व साधू संतांच्या कृपा आशीर्वादानेच असे धर्मकार्य होत असतं. त्यांच्याच आशीर्वादाने जी धर्माची पताका आहे, कारण आपल्यामध्ये कुठलीही शक्ती नसते, कुठलंही कार्य करण्याची ताकद नसते, परंतु या सर्व साधू संतांचं जे मार्गदर्शन आहे, जे आशीर्वाद आहे, त्यांच्याच कृपा आशीर्वादाने हे धर्माचं कार्य जी राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी गुरुमाऊलीची जी पताका खांद्यावरती बाबाजींनी, सद्गुरू माऊलीने आमच्याकडे जी सोपवलेली आहे, कारण बाबाजींनी काही नियम दिलेले आहे, जो पडेल माझ्या नेमा मी पडेल त्याच्या कामा. म्हणून बाबाजींनी पण सांगितलं की तुम्ही जे नियम बाबाजींनी घालून दिलेले आहे, जे आपल्या गुरूंनी नियम घालून दिलेले असतात, त्याचं पालन करणं हे आपलं कर्तव्य असतं. जसं ज्याप्रमाणे गृहस्थ आश्रमामध्ये असताना पतीने जे नियम घालून दिलेले आहे ते पत्नीला पालन करावं लागतं आणि ती जर पतिव्रत पालन जर करत असले तर तिची नैया पार होते आणि तिची जगात कीर्ती होत असते. म्हणून जी धर्माची पताका या देहाच्या खांद्यावरती आलेली आहे, या सर्व साधू संतांच्या उपस्थितीमध्ये व आपल्या सर्व भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये सर्व साधू संतांना एकच शब्द देतो की आपल्या ज्या काही मनोकामना आहे, ज्याही इच्छा आहे, त्या या देहाकडनं पूर्ण करण्याची मी शब्द देतो. कुठेही धर्माच्या कार्यासाठी कमी पडणार नाही. आणि हे अभिष्ट चिंतन एक निमित्त आहे, परंतु आपल्या सर्वांचं दर्शन व्हावं, सर्व साधू संतांच्या चरण स्पर्शाने ही भूमी हे आश्रम पवित्र व्हावं हेच कारण आहे. कारण अभिष्ट चिंतन तर आयुष्यामध्ये कमी झालेला दिवस असतो. वर्षाचे जे 100 वर्ष आयुष्य भगवंतांनी दिलेलं आहे त्यामधले 29 वर्ष कमी झालेले आहे. उलट दुःख मानायला पाहिजे. परंतु एक काहीतरी माध्यम असतं, त्या माध्यमातून सर्व साधू संत आश्रमामध्ये येतात आणि त्यांच्या दर्शनाने आपला हा मानव देह भगवंताच्या कृपेने आपल्याला प्राप्त झालेला आहे, तो पावन होतो आणि पवित्र होऊन आपल्या जे धर्माची आपली जी भक्ती आहे ती वाढत असते. आणि खरोखर आनंद आहे, कुणालाही आश्रमामध्ये जाऊन आमंत्रण दिलेलं नाहीये, सर्वांना फोनवरती दिलेलं आहे, व्हॉट्सअप फेसबुकद्वारे सर्वांना आमंत्रण दिलेलं आहे. म्हणून सर्व गुरुवर्य सर्व महाराज मंडळी या छोट्याशा सेवकाची जी विनंती आहे तिला मान देऊन आलात त्याबद्दल सर्वप्रथम महाराज मंडळीचे मी आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि हे बाबाजींचंच कार्य आहे, बाबाजींचंच आश्रम आहे, सर्व काही त्यांचंच आहे. म्हणून आपण सर्वजण त्या आश्रमाकडं आपलं म्हणून बघतात. म्हणून सर्वप्रथम तुम्हा सर्व भक्त मंडळींना, ग्रामस्थांना धन्यवाद देतो आणि तुम्ही सर्वांनी सहकार्य केलेलं आहे म्हणून हा कार्यक्रम आज या ठिकाणी पार पडत आहे. कुणी प्रत्येकाने काही ना काही सेवा दिलेली आहे, ती धर्माच्या कार्यासाठी दिलेली आहे आणि ती बाबाजी म्हणून आम्हाला दिलेली आहे. कारण आम्ही एक रुपयाही जो आलेला आहे तो सर्व धर्म कार्यामध्ये लावतो आणि जे बाबाजींना सद्गुरू माऊलीला आवडतं तेच कार्य करायला आम्हालाही पण आवडतं. म्हणून जी काही व्यवस्था आहे, कारण आपल्या आश्रम 3 वर्षापासून मी या आश्रमामध्ये राहतो, परंतु जर कोणी साधू संत आले तर मुळात आम्हीच 10 बाय 10च्या व्यवस्थेमध्ये राहतो आणि जर कोणी साधू संत आले तर त्यांची व्यवस्था व्हावी म्हणून आपण जी दिलेली दक्षिणा आहे, जे काही सहकार्य केलेलं आहे त्या सहकार्यामधून एक रुपयाही आमच्या जीवन कार्यामध्ये न वापरता ते सर्व धर्मकार्यासाठी वापरून ही नवीन वास्तू कुटिया आलेल्या साधू संतांसाठी आहे.
हाती घेऊन टाळ घेऊन टाळ गुरुच्या नामात रंगले. हाती घेऊन टाळ घेऊन टाळ गुरुच्या नामात रंगायचं. पूजन पूजन करायचं गुरुच्या पादुका पूजायचं. पूजन करायचं गुरुच्या नामात रंगायचं. पूजन करायचं गुरुच्या नामात रंगायचं. पूजन चला करूया ताटात. पूजन चला करूया ताटात. गुरुचा संदेश वसवू काना कोपऱ्यात. गुरुचा संदेश काना कोपऱ्यात.
गुरुच्या नावाने जगती कार्य ते करायचं, पूजन करायचं गुरुच्या नावात रंगायचं, पूजन करायचं गुरुच्या नावात रंगायचं, पूजन करायचं गुरुच्या नावात रंगायचं, हो, पूजन करायचं गुरुच्या नावात रंगायचं. या बाबाच्या पालखीचं आता दर्शन घ्यायचं, या बाबाच्या पालखीचं आता दर्शन घ्यायचं. बाबाची काया झाली हो जुनी, काया झाली हो जुनी, नाव ठेविले जनार्दन स्वामी, नाव ठेविले जनार्दन स्वामी. शिवशंकराचा पाठिंबा भारी, हळूच उचलायचं या बाबाच्या पालखीचं.